अग डोळ्याला दिसली कमन यार मळ्याची जीव धडधड ग, डोळ्याला दिसली कमन यार मळ्याची जीव धडधड ग. असा येडा माईचा गडन लय अवघड मी पायरी चढ.
नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये दोन प्रकारे गौरीला साडी कशी नेसवायची हे पाहणार आहोत. एक म्हणजे आपली रेग्युलरची पद्धत आणि दुसरी म्हणजे गुजराती पद्धतीनं साडी कशी नेसवायची. तर चला सुरुवात करूया. हे बघा, मी इथे लोखंडी स्टँड घेतले. माझ्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला कळेलच की मी सेटअप कसा करते ते. तर एक मी डबा घेते, त्यामध्ये धान्य काहीतरी भरते, कारण जड काहीतरी ठेवावं लागतं. 3 दिवस गौराई ठेवायची असते, अगदी हलू नये म्हणून त्याच्यामध्ये धान्य ठेवायचं आणि अशा पद्धतीनं स्टँड फिक्स करायचं. डबा मोठा असेल तर ते स्टँडमध्ये सुद्धा बसून जातं. तुम्हाला केवढी हाईट पाहिजे ना गौराईची, तेवढ्या हाईटनी ते स्टँड फिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीनं त्यावरती पेपर रॅप करून घ्यायचे आणि एखादी साडी किंवा बेडशीट जे काही तुमच्याकडं असेल तर ते गुंडाळून घ्यायचं. आता मी साडी नेसवायला घेते. सुरुवातीला कधीही साडीचा पिन करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीनं पिन करायची आणि जर खूप साडी फुगत असेल तर तिला अशा पिना लावून घ्यायच्या. शक्यतो गौरीला साडी ही काटापदराचीच नेसवायची, त्यामुळे तिचा थोडासा पोंगा होतो, म्हणून थोड्या थोड्या अंतरावरती पिना लावून घ्यायच्या, नाहीतर मग तुम्ही चिमटे लावले तरी चालून जाईल. अशा पद्धतीनं पिन करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आता आपण निरा करायला घेणार आहोत. तर आपल्या स्टँडची हाईट किती आहे हे बघा, मी इथं बघितलंय. असं चेक करून घ्यायचं की आपल्या स्टँडची हाईट केवढी आहे आणि आपल्याला केवढी हाईट ठेवावी लागेल साडीची. आणि अशा पद्धतीनं वरून साडी फोल्ड करून घ्यायची. अशी पूर्ण साडी फोल्ड झाल्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या प्लेट्स बनवून घ्यायच्या. हे बघा, मी इथं कशा पद्धतीनं प्लेट्स बनवते. सगळ्या प्लेट्स एकाच साईजच्या यायला पाहिजेत याची काळजी घ्यायची आणि पूर्ण साडीच्या प्लेट्स व्यवस्थित बनवून घ्यायच्या. त्याच्यानंतर या सगळ्या प्लेट्स एकत्र पकडून व्यवस्थित खाली सेट करून घ्यायच्या आणि याला एकत्र पिन लावून घ्यायची. तुम्ही डायरेक्ट साडी स्टँडमध्ये खोचलीत आणि नंतर निऱ्या केल्या तरीही चालतं, पण अशा पद्धतीनं जर साडी फोल्ड करून निऱ्या केल्या ना तर खाली व्यवस्थित बसतात त्या आणि व्यवस्थित दिसतं ते, म्हणजे खाली खूप निऱ्या सुटत नाहीत आणि खूप विचित्र दिसत नाही. हे परफेक्ट लुक यायचा असेल ना गौरीला तर अशा पद्धतीनंच तुम्ही निऱ्या करून घ्या आणि त्याच्यानंतर हे असं स्टँडला बांधून घ्यायचं. हे बघा, मी कसं बांधलंय आणि अशा व्यवस्थित निऱ्या पुन्हा एकदा वरून खालीपर्यंत अशा ओढून घ्यायच्या. प्रेस करणं तुम्हाला शक्य असेल तर करू शकता, पण अशा पद्धतीनं पण होऊन जातं, काहीही गरज लागत नाही की प्रेस करून घ्यायची. जर तुम्ही डायरेक्ट खोचत असाल तर मग निऱ्या खूप खाली राहतात आणि खालचा घोळ खूप दिसतो आणि खूप विचित्र साडी दिसते. तर असं फोल्ड करूनच शक्यतो तुम्ही करून घ्या. आणि हे बघा, मी इथं केलं या पद्धतीनं अशा वरती निऱ्या अशा हे करून घ्यायच्या, हां, म्हणजे असं कधी व्यवस्थित होतं. आता मी पदर फिरवून घेतला आहे आणि जी आपली बॉडी आहे ना गौरीची त्याच्यावरती पदर लावून घेतला आहे. आणि आता ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप, जो आपण आपल्या साडीला काठ काढतो ना असा गौराईच्या साडीलाही काठ काढून घ्यायचा. पाठीमागून काठ पुढे खेचून घ्यायचा आणि निऱ्यांच्या आतमध्ये एक पिन लावून तो काठ सिक्युअर करून घ्यायचा. त्याच्यानंतर हे बघा, आता मी इथं कशा प्लेट्स पाडलेत ना अशा साईडच्याही प्लेट्स पाडायच्या आणि फ्रंटच्याही प्लेट्स. बघा किती सुंदर साडी दिसते. अगदी मी त्याला जास्त चिमटेही लावून ठेवले नव्हते किंवा जास्त पिनाही लावून ठेवल्या नव्हत्या, तरीही साडी अगदी परफेक्ट बसली आहे आणि अगदी सिंपल आणि साध्या पद्धतीनं तुम्ही ही अशी साडी गौराईला नक्कीच नेसवू शकता. बघा आता हा माझा फायनल लुक तयार आहे. मी माझ्याकडं जी काही ज्वेलरी आहे आता ती या गौरीला घातलेली आहे आणि अशा पद्धतीनं माझ्या या गौरीचा फायनल लुक तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला लुक? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता जर तुमच्या काही शंका असतील तर. आता आपण दुसऱ्या पद्धतीची साडी नेसवायला बघूयात की ती कशी नेसवायची ते. तर हे बघा, मी ही पिन काढून घेतलेली आहे गौरीची, अशा पद्धतीने पिन काढलेली आहे आणि पुन्हा व्यवस्थित सेट करून घेतलेली आहे, कारण ती थोडीशी आपण पदर वगैरे डोक्यावर घेतला होता त्यामुळं ती विस्कटली होती. त्यामुळं आता मी पुन्हा ही पिन सेट करून घेते. तुम्ही ही अशी पिन सेट करून घ्या आणि मगाशी आपण ज्या पद्धतीनं साडी नेसवली होती ना गौरीला ती तशीच ठेवायची. हे बघा, खालच्या निर्याही तशाच आहेत आणि मी तुम्हाला मगाशी दाखवलंच आहे की कसं निर्याचं सेटिंग वगैरे करून घेतलंय किंवा साईडचा काठ कसा काढून घेतला. आता फक्त आपण पदर काढून घेतलाय आणि हे बघा, फ्रंटनी जो पदर घेतलेला तो काढलेला आहे आणि पाठीमागूनच अशा पद्धतीनं पदर लावून घेतलेला आहे. हे बघा, काहीच अवघड नाहीये. असा व्यवस्थित पदर सेट करून घ्यायचा, त्याच्यावरती तुमचा कमरपट्टा लावून घ्यायचा आणि पदर डोक्यावरती द्यायचा. हे बघा किती सुंदर प्रकारे आपली gauri तयार आहे. हे असे साधे साधे दोन लुकही तुम्ही गौराईचे बनवू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.